तर भावांनो विषय काय झाला माहिती आहे, मी आलो कामावर आणि वाजले आता बरोबर सहा. जास्त पाऊस आहे त्यामुळे मी निघालो आता रूमवर. जवळजवळ बघा दोन ते तीनदा झाला सलग असा पाऊस पडायला लागला आहे. पण आहे बघा मी छत्रपती शिवाजी चौकात. चौकातनं जरासं पुढं आल्यावर काय दिसले बघा, एवढा हत्यार काळा घोडा. एवढा पाऊस असेल पण माणसं फिरायला बघा, काय विषय बघा ह्यो. पावसाचा पण माणसाच्या घरात बसवत नाही. दिसाले ते भवानी मंडप लांबनं बघायला कसलं वाटतंय बघा, एकदम खतरनाक दिसते. सगळीकडे पाणीच पाणी आहे बघा, नुसता कसा विषय झालाय बघा. महालक्ष्मी मंदिरामध्ये नुसतं पाणीच बघायचं आज. पाऊस एवढा आहे की नाही भावांनो, एक माणूस नाही बघा दर्शनाला. ह्यो नवीन काहीतरी विषय केलाय, हा विषय बघून येऊया जरा. अरे काय विषय केला माहिती आहे भावांनो, जे यात्रेकरू होते त्यांच्यासाठी ते केले उभा राहायला. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला लईच मोठा. तर भावाला आता आलोय मी गांधी मैदान जवळ. जवळजवळ मी अर्धा तास चालत आलोय बघा, तरी पण अजून हा असं कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता गांधी मैदानामध्ये काय विषय झाला तेवढा बघा. तर भावानं गांधी मैदानचं तलावात रूपांतर झाले, एवढा पाऊस लागायला लागला. उघड लागला बघा उघड. तर भावांनो शेवटी मी आलो रूमवर. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.